घेऊन खाऊनच पाहू.
अच्छा, कशी चव लागते असं?
चवीसाठी लई जण विचारतात कशी चव आहे ना.
किती किती दिवसाचा आहे?
अं, हा आता म्हणजे तीन महिने आणि दहा दिवसाचा झाला.
तीन महिने दहा दिवसात आंब्याला आंबा.
हा
हा प्लॉट आहे दोन जानेवारीचा लागवड.
लागवड
आणि बारा बाय तीनवर किती झाडं लावले तुम्ही?
बारा बाय तीनवर आपण तेराशे आंबा आणि सहा बाय दोनवर पेरूची चार हजार लागवड.
हां, चार हजार झाडं पेरू आणि दोन हजार झाडं आंबा. खूप सुंदर असा प्लॉट आहे. आज सकाळी साडेनऊ वाजता त्यांच्या प्लॉटला भेट दिली. आपली सर्व साई माऊलीची टीम या ठिकाणी उप उपस्थित आहे. किती तारखेला लागवड झाली त्याच्यावर?
दोन जानेवारी, तीन जानेवारी.
किती दिवस झाले आता याला?
आता याला तीन महिने आणि दहा दिवस.
याची छाटणी केली तुम्ही?
हा, आंब्याची एक छाटणी झाली, पेरूच्या दोन झाली.
खूप छान आहे प्लॉट. सहा बाय
सहा बाय दोनवर पेरू आणि बारा बाय तीनवर आंबा.
हां बारा बाय तीनवर आंबा. मग आता तुम्ही हा मोर काढून टाका. हां, अजून एक दोन महिने याच्यावरला मोर काढून टाकायचा. फाईव्ह स्ट्रोक आणि नाईन स्ट्रोक दिल्यामुळे खूप जोरात फुटवा आहे. हां, एवढा मोर काढून टाका आणि याला बुरशीनाशक आणि कीटकनाशक मारून घ्या.
हा, जीवामृत. बर.
छान आहे. किती वेळ पाणी देता?
हा पाणी आहे ना, एक दिवस आड एक तास.
काढा ना, काढा ना, काढा ना. असं, ओके. बस.